वंशिता राठोड ही 14 वर्षाची 9वीमध्ये शिकणारी मुलगी त्या दिवशी सकाळी शाळेमध्ये गेली होती, परंतु शाळा सुटून 2 तास झाले तरी वंशिता ही घरी आली नव्हती. ती नेहमी 3 वाजता शाळेतून घरी यायची, पण आज 5 वाजले होते तरी ती घरी आली नव्हती. वंशिताच्या आईला आता काळजी वाटू लागली. तिच्या आईने तिच्या बापाला आणि भावाला ही खबर दिली. आता सर्वजण तिचा शोध घेऊ लागले. तिच्या मैत्रिणीकडे, शाळेमध्ये, क्लासमध्ये चौकशी करण्यात आली, पण तिचा तपास काही लागत नव्हता. आता वंशिताचे कुटुंब रात्री 7 वाजता पोलीस स्टेशनमध्ये मिसिंग कंप्लेंटची रिपोर्ट करण्यासाठी गेले. वंशिताचे वडील पोलिसांना तिच्याबद्दल सविस्तर माहिती देतात व तिचा एक फोटो पोलीस स्टेशनमध्ये देतात. दुसऱ्या दिवशी अंधेरी पोलीस स्टेशनमध्ये एक फोन येतो. समोरील व्यक्ती पोलिसांना म्हणतो, साहेब, मी नायगावच्या परेशनगर या ठिकाणाहून बोलत आहे. या परिसरातील उड्डाणपुलाच्या खाली असलेल्या काट्याच्या झुडपात एका बॅगेमधून खूप दुर्गंधी येत आहे आणि त्या बॅगेमधून रक्त बाहेर येत आहे. ही माहिती मिळताच अंधेरी पोलीस ठाण्याचे पोलीस पथक घटनास्थळी धाव घेतात. घटनास्थळी लोकांनी खूप गर्दी केलेली असते. त्या बॅगेजवळ एक ID card देखील पडलेले असते. पोलीस आता बॅग उघडतात. बॅगमधून भयंकर अशी दुर्गंधी येत असते. त्या बॅगेमध्ये एका 14 ते 15 वर्षाच्या मुलीचा मृतदेह असतो. तिच्या पोटावर आणि छातीवर धारदार शस्त्राचे 18 ते 20 वार असतात. पोलीस आता मृतदेहाचा आणि घटनास्थळाचा पंचनामा करतात आणि मृतदेह पोस्टमार्टमसाठी अंधेरी येथील सरकारी रुग्णालयात पाठवून देतात. आय कार्डवरून त्या मृतदेहाची ओळख पटते. तिचे नाव असते वंशिता राठोड. ही तीच मुलगी असते जिची मिसिंग कंप्लेंट तिच्या वडिलांनी काल दिलेली असते. आता पोलीस वंशिताच्या आईवडिलांना बोलावून घेतात व मृतदेह दाखवतात. वंशिताचा मृतदेह अशा अवस्थेत पाहिल्यावर तिच्या आईला चक्करच येते. पोलीस आता वंशिताच्या वडिलांना कोणावर संशय आहे का असे विचारतात. तेव्हा ते सांगतात त्यांचा संशय हा जुहू येथे राहणाऱ्या संतोष मकवाना या 21 वर्षाच्या मुलावर आहे. पोलीस आता संतोषचा तपास चालू करतात. त्याच्या घरी चौकशी करतात, पण त्याच्या घरी तो नसतो. त्याच्या घरून त्याचा मोबाईल नंबरवर कॉल करतात, पण त्याचा मोबाईल स्विच ऑफ आलेला असतो.
सायबर डिपार्टमेंटमध्ये त्याचा मोबाईल ट्रॅकिंगला देतात, पण तो मोबाईल चालूच करत नाही. 2-3 दिवसानंतर तो मोबाईल 10 सेकंदासाठी ऑन होतो आणि त्याचे लोकेशन गुजरातमध्ये रेल्वेमध्ये असते. पोलीस पथक आता गुजरात येथे रवाना होते व संतोषला ते पकडतात. गुन्हा कबूल करतो आणि खून कसा केला याची माहिती पोलिसांना देतो. ती माहिती ऐकून पोलिसांच्या तळपायाची आग मस्तकात जाते. संतोषने नववीमध्ये शिक्षण घेणाऱ्या 14 वर्षाच्या वंशिताचा इतका निर्दयी आणि क्रूर खून का केला असेल? या प्रकरणाची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. वंशिता राठोड ही विलेपार्ले येथील एका शाळेमध्ये 9वी इयत्तेमध्ये शिकत होती. वंशिता ही शांत आणि शाळेमध्ये हुशार मुलगी होती. शाळेमध्ये जात असताना तिला संतोष मकवाना हा 21 वर्षाचा मुलगा दररोज पाहत असायचा. काही करून वंशिताला प्रेमाच्या जाळ्यामध्ये ओढायचे असे त्या मुलाने ठरवलेले असते. त्याने आता फेसबुक, इंस्टाग्रामला वंशिता राठोडला रिक्वेस्ट पाठवलेली होती. वंशिताने संतोषची फेसबुक आणि इंस्टाग्राम रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली. आता त्यांच्यामध्ये दररोज गप्पा गोष्टी होऊ लागल्या. ते दोघे आता वेळ मिळेल तसे भेटत होते. कॅफेमध्ये बसून कॉफी पिण्याच्या बहाण्याने ते दररोज भेटू लागले होते. आता वंशिता आणि संतोष यांच्या प्रेम प्रकरणाचा गाजावाजा शाळेमध्ये देखील झाला होता. या प्रेम प्रकरणाची माहिती वंशिताच्या आईला आणि भावाला झाली होती. आता वंशिताची आई आणि भाऊ तिच्यावर नजर ठेवतात व त्या दोघांना कॉफी शॉपमध्ये पकडतात. तिचा आई आणि भाऊ संतोषला शिवीगाळ करून बेदम मारहाण करतात आणि त्याला पोलिसांच्या ताब्यात देतात. पोलीस त्याच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करतात, पण वंशिताने त्याला सोडण्यासाठी पोलिसांकडे विनंती केलेली असते. पोलीस त्याला समजावून सांगून सोडून देतात, पण त्या दिवसापासून वंशिता संतोषचा नाद सोडून देते. ती त्याच्यासोबत बोलणे देखील टाळते, जिच्यामुळे आपली समाजामध्ये इज्जत गेली आणि पोलीस स्टेशनची पायरी आपल्याला चढायला लागली, तीच आज आपल्यासोबत बोलत नाही. त्यामुळे संतोषला वंशिताचा खूप राग येतो. त्याने आता तिला संपवण्याचा निर्णय घेतलेला असतो. तो तिच्यासंगे गोड बोलून तिला एकदा शेवटचं भेटायचं आहे असे सांगून तिला भेटायला बोलवतो. ती बिचारी त्याच्या गोड बोलण्याला फसते आणि त्याला भेटण्यासाठी त्याच्या मित्र विशालच्या घरी जाते. विशालचे आई वडील घरी नसतात. या संधीचा फायदा संतोष उठवतो.
तो वंशिताच्या पोटावर आणि छातीवर चाकूने सपासप 18-20 वार करतो. ती मेल्याची खात्री झाल्यावर ते खोलीमधील रक्त साफ करतात आणि वंशिताचा मृतदेह एका ट्रॅव्हल बॅगमध्ये भरतात. ती बॅग घेऊन लोकलने तो मृतदेह घेऊन ते अंधेरीपाशी जातात. ती बॅग घेऊन रात्री तिचा मृतदेह उड्डाणपुलाच्या खाली फेकून देतात आणि रेल्वेने राजस्थान, वैष्णोदेवी, गुजरात त्या ठिकाणी फिरतात. खून केल्यानंतर ते त्यांचा मोबाईल स्विच ऑफ करतात आणि फिरत असतात. नंतर ते गुजरातमध्ये पालनपूर येथे त्याच्या आजीच्या घरी लपून बसलेले होते, पण CCTVच्या माध्यमातून पोलिसांना त्यांची माहिती मिळाली होती. तसेच त्यांचा मोबाईल देखील गुजरातमध्ये ऑन झाला होता. त्यामुळे अंधेरी पोलिसांनी त्यांना पकडले व त्यांच्यावर कलम 302 नुसार खुनाचा गुन्हा दाखल केला होता. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम 302 या marathi चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.